आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर इथं रात्री अकरा वाजता अमरधाम नालेगाव अहमदनगर येथील वॉचमन याने पोलीस स्टेशनला येऊन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांना सांगितले की अमरधाम नालेगाव येथील एका खोलीत कुणीतरी नवजात मृत अर्भक ठेवून गेलाय. त्यानंतर अमरधाम नालेगाव येथील घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेंदवाड, सहाय्यक फौजदार गिरीश कुमार केदार यांनी अमरधाम इथं भेट दिली. सदर ठिकाणी पाहणी करून उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हेशोध पथकास बोलवून त्यांची टीम बनवून मृत नवजात बालकाच्या नातेवाईकांचा शोध घेण्याकरता मार्गदर्शन करून रवाना केले. दोन तासातच गुन्हेशोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम व सुजय हिवाळे यांनी सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर इथं सदर मृत नवजात बालकाच्या नातेवाईकांचा शिताफीने शोध घेतला. लागलीच त्यांनी याबाबत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सदर मृत बालकाचे वडील रेवन्ना सुखदेव शिंदे व नातेवाईक यांच्याकडे विचारपूस केली. तेव्हा त्यांनी सांगितले की सदर अर्भक हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जन्म घेण्यापूर्वीच मयत झाले होते, म्हणून त्यास दफन करण्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी अमरधाम नालेगाव अहमदनगर इथं घेऊन गेले. तिथे त्यांना एक अनोळखी इसम भेटला व त्याने त्या नातेवाईकांना सांगितले की मीच सदर ठिकाणी दफनविधी करत असतो. त्यानंतर त्यांच्या पत्नीला I C यूमध्ये ॲडमिट करावयाचे असल्याने त्यांनी सदर अर्भक हे त्या अनोळखी इसमाकडे विधिवत अंत्यविधी करण्यासाठी देऊन निघून गेले. सदर घटनेची पडताळणी करून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी प्रसंगावधान राखल्यामुळे यातील मयत बालकाचे आई-वडील व नातेवाईकांवर गुन्हा दाखल न करता मूळ अनोळखी आरोपी इसमांचा शोध घेण्याकरता पथक रवाना केले. तसेच कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एक प्रमाणे दाखल करून पुढील तपास परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक सेंदवाड यांना देण्यात आलेला आहे.